नमस्कार मित्रांनो, 80च्या दशकातील लोकप्रिय अभिनेत्रीने नुकताच अखेरचा श्वास घेतलेला आहे. चला जाणून घेऊयात कोण आहे ती अभिनेत्री व काय आहे माहिती. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. प्रसिद्ध अभिनेत्री गीता सिद्धार्थ काक या 70 ते 80 याच्या दशकातील सुप्रसिद्ध अभिनेत्रींपैकी एक अभिनेत्री होत्या. गीता काक यांनी हिंदी मनोरंजन विश्वात शोले, त्रिशूल, रामतेरी गंगा मैली, नूरी सारख्या सिनेमात काम केलं. गीता सिद्धार्थ काक यांनी गुलजार दिग्दर्शित परिचय या चित्रपटातून अभिनय क्षेत्रात पहिलं पाऊल ठेवलं. याशिवाय त्यांनी गरम हवा, सद्गती, शौकीन, देशप्रेमी, अर्थ, मंडी, निशान अशा अनेक चित्रपटात काम केलं. गीता यांच्या गरम हवा या चित्रपटातल्या अभिनयाला प्रेक्षकांची पसंती मिळाली होती. गीता काक यांनी TV host निर्माता सिद्धार्थ काक यांच्याशी लग्न केले होते. सिद्धार्थ काक यांना सुरभी या टेलिव्हिजनवरील मालिकेतील प्रचंड लोकप्रियता मिळाली. गीता काक आणि सिद्धार्थ काक यांना अंतरा नावाची एक मुलगी आहे. वृद्धापकाळाने गीता सिद्धार्थ काक यांचं दुःखद निधन झालेलं आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे ज्येष्ठ अभिनेत्री गीता काक यांना भावपूर्ण श्रद्धांजली.